नांदेडच्या मरळक येथील विमलेश्वर महादेव मंदिर परिसरात एक दिवस शेतकऱ्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलाय. महादेव मंदिर परिसरात तब्बल 5000 दिव्याची आरास करण्यात आली. गावातील महिला पुरुषांनी एकत्र येत स्वस्तिक व ओम दिव्याच्या माध्यमातून आकारला होता. दिव्याच्या प्रकाशाने संपूर्ण महादेव मंदिर परिसर उजळून निघाला होता. विमलेश्वर महादेवाचे आरती करून शेतकऱ्यांना नैसर्गिक संकटातून उभारी मिळावी ह्यासाठी साकडे घालण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल पावडे यांनी हा एक दिवस शेतकऱ्यांसाठी उपक्रम राबविला.
काय सांगाल, आज एक दिवा शेतकऱ्यांसाठी हा उपक्रम राबवला, काय भावना?
मागील महिन्यात जी अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. त्या नुकसानातून सावरण्याचं शेतकऱ्याला बळ मिळावं आणि येणाऱ्या काळात सुगी चांगली यावी, भाव चांगला मिळावा आणि त्यांची समृद्धी व्हावी, या भावनेतून आम्ही आज इथं मरळक येथील विमलेश्वराचरणी संत बाबा जीवनदासजी बाबा यांच्या हस्ते आज आरती करून हजारो महिलांच्या वतीनं इथं आज विमलेश्वरास प्रार्थना केली की इडापिडा टळू दे आणि येणाऱ्या काळात बळीचं राज्य येऊ दे. कारण ही दिवाळी खरं तर बळीराजासाठी खूप म्हणजे वेदनादायी आणि दिवाळी नव्हतीच म्हणायला हरकत नाही. पण म्हणून आम्ही आज विमलेश्वराची प्रार्थना केली की एक दिवा लावून, प्रत्येक व्यक्तीने एक दिवा लावून एक दिवा शेतकऱ्यांसाठी हे अभियान राबवलं आणि महादेवाचरणी प्रार्थना केली.
किती दिवस
ते 5 ते 6 हजार दिव्यांचे आज इथे दिवे लावून गावातील महिलांनी, परिसरातील महिलांनी एकत्र येऊन 5 ते 6 हजार दिव्यांची आरास केली महादेवाचरणी.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.